चुकीच्या निर्णयामुळं आपला अनुभव वाढतो आणि योग्य निर्णयामुळं आत्मविश्वास. म्हणून निर्णय चूक की बरोबर याचा विचार करायचा नाही, निर्णय घ्यायचा आणि पुढं जायचं. आपली चांगली वेळ जगाला सांगते की आपण काय आहोत, परंतु आपली वाईट वेळ आपल्याला सांगते की जग काय आहे. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो, तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. हजारो लोकांसोबत नातं बनवणं मोठी गोष्ट नाही, पण एकाबरोबर मनापासून नातं टिकवणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. सुख हे कणभर गोष्टीमध्ये लपलेलं असतं, फक्त ते मनभर जगता आलं पाहिजे. आपलं दुःख किती कुणाला सांगावं यालाही मर्यादा ठेवाव्यात, कारण हे कलियुग आहे. इथं एकाची अडचण दुसऱ्यासाठी तमाशा बनतो. तू बेस्ट आहेस हे कधीही विसरू नकोस, मग कुणी काहीही बोललं तरीही. कारण जेव्हा तुमचा स्वतःवर विश्वास असतो ना, तेव्हा लोकांच्या बोलण्यानं काहीच फरक पडत नाही. टीकाकारांना बोलू द्या, नाहीतर तुमचा फुकटचा प्रचार बंद होईल. घमेंड ही दारूप्रमाणे असते, स्वतःला सोडून इतर सर्वांना कळते की ती चढलेली आहे. समोरच्यालाच बोलायची इच्छा नसेल तर आपण कशाला जबरदस्ती करायची माझ्यासोबत बोल म्हणून. स्वार्थ सोडला की मनुष्याला आनंद देताही येतो आणि घेताही येतो. झाडावरून गळलेलं पान आणि त्याभोवती दाटलेला चिखल, वास्तवात सुंदर फुलं पाहणाऱ्या आपणास त्याची काही नाही दखल. एखाद्याच्या चेहऱ्यावर जाऊ नये, कारण प्रत्येक माणूस हा बंद पुस्तकासारखा असतो, ज्याचं मुखपृष्ठ वेगळं आणि आतील मजकूर काही वेगळाच असतो. जिंकायची क्षमता इतकी ठेवा की आपल्याला हरवणाऱ्यासाठी प्रयत्न नव्हे तर कट रचले गेले पाहिजेत.